राज्याच्या राजकारणात kolhapurातील जनसुराज्य शक्तीने आपली जागा सेफ केली आहे. विधानसभा निवडणुकीत 5 ठिकाणी उमेदवार रिंगणात उतरवल्यानंतर पन्हाळा, शाहूवाडी आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील उमेदवार विजयी झाले. त्यामुळे महायुतीतील राजकारणात जनसुराज्य शक्तीचे महत्त्व तितकेच आहे. हे महत्त्व नगरपालिका निवडणुकीमध्ये देखील ठळकपणे दिसत आहे. kolhapurच्या उत्तर आणि पूर्व भागात जनसुराज्य शक्तीची दखल महायुतीला घ्यावी लागेल. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत तब्बल 4 ठिकाणी जनसुराज्य पक्ष हा नगराध्यक्षपदाचा दावेदार असणार आहे. विधानसभेच्या 1999 मध्ये झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर विजयी झालेल्या आमदार डॉक्टर vinay kore यांनी 2004च्या दरम्यान जनसुराज्य शक्ती पक्षाची स्थापना केली. त्याचवर्षी झालेल्या विधानसभेत त्यांच्यासह 4 आमदार विधानसभेत होते. त्यापैकी 2 आमदार kolhapur जिल्ह्यात निवडून आले. त्यानंतर kolhapur महापालिका, जिल्हा परिषदेबरोबरच गडहिंग्लज, हातकणंगले विधानसभेतही पक्षाचे उमेदवार रिंगणात राहिले होते. पण खरा प्रभाव हा महापालिका आणि जिल्हा परिषदेत पाहायला मिळाला. महापालिका व जिल्हा परिषदेत या पक्षाने तत्कालीन काँग्रेस, राष्ट्रवादी पक्षासोबत राहून सत्तेत वाटा मिळवला. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत कोरे यांच्यासह हातकणंगलेतून अशोकराव माने आमदार झाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.